गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र विधानसभेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी आज सकाळपासून पूर्ण महाराष्ट्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघताना हे दिसतंय की महिलांच्या रांगाच्या रांगा या मतदान केंद्रावर उभारलेल्या आहेत. म्हणजे या मुख्यमंत्र्यांची जादू, एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्र्यांची जादू मतदारांच्यात या ठिकाणी पोचलेली आहे असं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी मतदारांच्या आणि लाडक्या बहिणींच्या रांगा या ठिकाणी दिसत आहेत. आणि मला यातून असं वाटतंय की इथून पुढच्या काळात महायुतीचं सरकार येण्यात कोणतीही अडचण मला यातून वाटत नाही.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किती उमेदवार निवडून येतील माहिती?
कोल्हापूर जिल्ह्यात 10पैकी जास्तीत जास्त म्हणजे किमान 8 ते 9 सीटा या महायुतीच्या निवडून येतील, याबाबतीत काही शंका नाही.
विरोधकांना काय सांगणार?
विरोधकांना या निमित्तानं एक चपराक आहे की त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. संविधान असू दे, काही मतांचं राजकारण, जातीवादी राजकारण पसरवण्याचा प्रयत्न केला. पण इथून पुढच्या काळात महाराष्ट्राची जनता ही हिंदुत्ववादी जनता असल्यामुळं हे खपवून घेणार नाही, हे या मतदानाच्या निमित्ताने दाखवून दिलं आहे.